नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो राम नवमीला अंजूरचे जत्रेला. बाबूची पहिलीच जत्रा, बाबू पण जाम खुश. जत्रेंच्या भोंगा येवाच्या अगोदरच घरांचा भोंगा वाजवायला बाबूने सुरुवात केलेली. जत्रेन घुसताच कल्पेशच्या मम्मीचा दर्शन झाला. जय श्रीराम बोललो ना गेलो जत्रेन. समोरच ना मोठा फुगा बघून डोक्याने विचारेला, पहिले बारीक होतो तर पैसे नव्हते, आता पैसे हन पण बसता येत नाही.
बात तो सही है.
जत्रेन पाऊल टेकताच गर्दी बघूनच तुम्हाला समजला असेल का अंजोरची जत्रेची खासियत के म्हणजे लोकांची गर्दी. जत्रा बोलली तर सगळ्यात जास्त बारीक पोरांची मजा. लगीन होऊन हरीशबाईची पहिलीच जत्रा, मग के पालण्यान बसाची तयारी. यो सुपरमॅन मला बघासाठी सतरावेला बकरी करून बाहेर बघतो दा. एकदा तर त्याला बघला ना जेलो पूर. जत्रेनावरी गर्दी होती. बाबू सांगते, पप्पा तुम्ही फक्त उभं राहा, लोक आपल्याला लोटीत लोटीत बरोबर अख्खी जत्रा फिरवतील. जत्रा फिरायच्या अगोदर सगळ्यात पहिला आपण मंदिरात जाऊ ना दर्शन जेव ना तुम्हाला बी दर्शन देताव. चला जेले जेल्या मस्त एक अंजूरच्या जत्रेचा फोटोशूट करून घेतला. बाबू पण तंगरे उर्वीत खुश. विठू माऊलीचं दर्शन घेतला, बजरंगबलीचं दर्शन घेतला, दत्तदेवाचं दर्शन घेतला, प्रभू श्रीरामाचं दर्शन घेतला. तुमचा पण दर्शन झाला असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम लिवाला विसरू नका. तर चला जाऊ आता आपण अंजोरची जत्रा फिराला. बाबूचा पक्ष फक्त फुग्यांवर लक्ष. पुढच्या वर्षी शंभर टक्के बाबू जत्रा डोक्यावर येते ना. हातांच्या फुगा सटाकला ना मांडवाला अटाकला. नशीब मांडव होता, नाही तर फुगा गेला असता ढगान. राजनबाई सांगते, पोऱ्या दोन हजार रुपये तरी खपवील. बायकोच्या हातान फुगा बघून एकच आठवला, फुगे घ्या फुगे केसाव फुगे. अंजोरची जत्रा चावरी भरलेली की दुबईशी आलेला हबीबी पण बासाकलेला. बाबूची तर मजा झाली. काही पण गेल्यावर सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आपल्याला जो कोण असेल तो म्हणजे आपलं सगळं चिली पिली फॅन्स लोक. जत्रेन जाऊन जर तुम्ही ही बोरा नाही घेतली तर तुमची जत्रा अधुरी. सुमितबाई खाजा घेत होता, त्याला सांगला खाजा खा खा खा. अल्लिमगर गावाचा सरपंच भेटला. पोऱ्या सांगते बापासला आज लुट्टाव, नुसतं जेसीबी न डंपर जेताव. परेश शेठ सांगते आज नको येऊ जेवाला, नी तर लागल बिड्डा खावाला.
अच्छा.
दिदा साना सांगला येता का मंचुरियन खावाला का घरा जाता जेवाला.
有人。
मंडळी, मंचुरियनचा प्लेट लागायच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला हसवाची जिम्मेदारी मी घेतली आहे.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तुमचे मुले शंभर के वल्यान वन मिलियनला टाइम लागणार नाही. फुल ब्लॉग व्हिडिओ पण टाकले, जाऊन jayeshpatil four four five या यूट्यूब चॅनेलला नक्कीच बघा. भेटू परत नवीन ब्लॉग घेऊन. Tata, bye bye, good bye.